धन्यवाद.
महेश दादा, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, सदस्य लक्षवेधी ही गलांडे कुटुंबीय जे माझ्या मतदारसंघातलं पुण्यामध्ये गेलेलं आहे त्यांच्या बाबतीतली लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, या कुटुंबाला कसं फसवलं गेलं याचं जिवंत उदाहरण या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शासनाच्या पुढं या ठिकाणी आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या कुटुंबाची साधारणतः 33 एकर जमीन ही वडगाव शेरीमध्ये होती. या जमिनीमध्ये काही कारण न देता मंत्री महोदय ही जमीन राष्ट्रपतींनी आणि मिलिटरीने ॲक्वायर केली असं दाखवलं गेलं, परंतु जी ॲक्वायर केली होती जमीन तिचा गट नंबर 38 होता आणि मोजून 7च गुंठे जमीन त्या मिलिटरीनं ॲक्वायर केलेली असताना सुमारे 33 एकराचा भूखंड ज्याचा संबंध नाहीये, जो 7 मध्ये आहे, फेरफार 726 खालच्या लेवलला अधिकाऱ्यांनी केला आणि अक्षरशः 33 एकर जमीन ही म्युच्युअल इलेक्ट्रिकल कंपनीनं ही ताब्यात घेतली. समजा जर ही जमीन जर मिलिटरीनं घेतली असेल, राष्ट्रपतींनी घेतली असेल, असा 7/12चा तिथं त्या ठिकाणी फेरफार धरलेला आहे, तर मग या कुटुंबाला, शासनाला माझी विनंती आहे, माझा प्रश्न आहे की आपण या कुटुंबाला जर शासनानं ही जमीन घेतलेली आहे का, आणि घेतली असेल तर आपण यांना त्याचा मोबदला देणार का, आणि जर त्यांना जर मोबदला न घेता हा जर फार मोठा 1200 कोटीचा जर घोटाळा झाला असेल तर याच्यामध्ये आपण चौकशी करणार का, असा स्पेसिफिक प्रश्न माझा आपल्या मंत्री महोदयांना.
2.25 मिनिट, 2.25 मिनिट. मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, तर हा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी जो विचारला आहे, हा तर हे सगळे जे व्यवहार आहेत सन्मान्य सदस्यांना मी सांगू इच्छितो, फार जुने आहेत. आता हा जो व्यवहार झाला आहे तो त्यावेळची असणारी आर्मीकडे असणारी जमीन होती, ती त्यानंतर खरेदी खतानाच ती म्युच्युअल इलेक्ट्रिकल इंडिया लिमिटेडला 1948 साली देण्यात आली अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर मग ज्या ज्या काही फेरफार नंतर त्या निमित्तानं 50 साली तो फेरफार घेण्यात आला 736 नंबरचा. नंतर याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ही गोष्ट त्यांची जी मागणी आहे याच्यामध्ये की त्या संबंधित गलांडे कुटुंबियांच्या बाबतीमध्ये काही न्याय केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरं मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की 74 वर्षानंतर त्यांचा अर्ज शासनाकडे आलेला आहे. 74 वर्षानंतर यामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे याचा किंवा मोबदला मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यामुळे 74 वर्षानंतर म्हणजे अशा कुठल्या प्रकारची पुनर्विलोकनाच्या संदर्भातली कुठली तरतूद आपल्या महसूल संहितेमध्ये 1966च्या मध्ये तरतूद नाही अध्यक्ष महोदय.
त्यामुळे मला असं अध्यक्ष महोदय आणि सन्माननीय सदस्यांना एवढीच विनंती करायची आहे की या बाबतीमध्ये खरं आता जर न्याय मागायचा असेल तो दिवाणी न्यायालय आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे त्या न्यायालयामध्ये जाऊन त्यांनी तशा प्रकारची मागणी करू शकतात. त्यावेळी काय आपण अध्यक्ष महोदय शासनाला त्या संदर्भात विचार करता येईल. एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण काही भूमिका घेऊ शकतो, परंतु आज 74 वर्षानंतर मात्र ज्यावेळी मागणी पुढे येते अध्यक्ष महोदय, ते करता येणार नाही, ते आपल्या अधिकारात नाही.
महेश दादा,
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर जरा मला त्यांच्या कायद्याच्या दृष्टीने योग्य असं आपलं म्हणणं बरोबर आहे, पण अध्यक्ष महोदय, हायकोर्टापर्यंत हे कुटुंबीय लढत होतं, आम्ही पण त्यांच्याबरोबर फार 20-25 वर्ष आम्ही लढतोय आणि ते मोबदल्यासाठी आपल्याकडे दिलेल्या पत्राचे व्यवहार पण पत्रव्यवहार पण माझ्याकडे आहेत. शासनाकडून त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून आज आमच्याकडे ते न्याय मागण्यासाठी आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, इथं हायकोर्टानं स्पष्ट सांगितलेलं आहे, हायकोर्टानं खालच्या कोर्टाला निर्देश दिलेले होते, त्यामुळे ही काय बाब थांबलेली नाहीये, हे न्यायाधीन बाब आहे. परंतु या ठिकाणी आपल्या स्वतःच्या डिपार्टमेंटनी या ठिकाणी पत्र दिलेली आहेत, त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलंय की या गटाचं कुठलंही ॲक्विजिशन हे 100% आमच्याकडं झालेलं नाही, अशा पद्धतीचं उपजिल्हाधिकाऱ्यांचं पत्र या ठिकाणी आलेलं आहे. एका बाजूला उपजिल्हाधिकारी सांगतायत की या जागेचं ॲक्विजिशन कुठेही आम्ही केलेलं नाहीये, आणि असं असताना आपण तिथे उपजिल्हाधिकारी सांगतायत आणि आपला फेरफार धरलेला आहे, तर हा फेरफार जर अयोग्य असेल तर याच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार मंत्र्यांना आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या आता.
माझी सन्माननीय मंत्र्यांना फक्त एकच प्रश्न आहे की मंत्री महोदय, आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये काय निर्णय करणार का, या कुटुंबियांना न्याय देणार?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी ते उत्तरात जे सांगितलंय, ही जर बाब ही जरी बाब खरी असली तरी सन्मान्य सदस्य जे सांगतायत आणखीन काय कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, उच्च न्यायालयाचे काय निवाडे आहेत, तर मग अधिवेशन झाल्याबरोबर त्यांच्या समेत एक बैठक आपण घेऊ आणि त्यांच्याकडे उपलब्ध कागदपत्र जे असतील ते तपासून घ्या. अध्यक्ष महोदय, शेवटी मी सुरुवातीला म्हटलं की मानवतेच्या दृष्टिकोनातून जी काही मदत करता येईल आपल्या त्या गलांडे कुटुंबियांना अध्यक्ष महोदय, ती निश्चितपणे आपण करू.
बच्चूभाऊ.
मंत्री महोदय, तुम्ही म्हणता 74 वर्ष झाले, न्याय देता येणार नाही किंवा ते चालवता येणार नाही. बाबरनं राम मंदिर पाडलं आणि ते आता आपण बांधलं, तर 450 वर्ष झाले. आणि इथं सामान्य माणूस आला का म्हणतं ते तुम्ही 74 वर्ष झाले, असं कसं होणार आहे? या सभागृहाकडून त्या शेवट असणारा जिथं आपण मत मागायला जातो त्याला अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय, हे सभागृह सर्वोच्च आहे आणि म्हणून सर्वोच्च सभागृहामध्ये न्याय भेटत नसेल तर त्यांना काय आत्महत्या करावं का? आपण तपासा ते प्रकरण.
आणि ते तपासून नेमकं जर असा प्रकार घडला असेल, म्हणजे 74 वर्ष अगोदर खून केला तर खून होणार नाही का अध्यक्ष महोदय? ते तपासलं पाहिजे आणि 15 दिवसात तपासणी करून तुम्ही सांगितलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, बच्चूभाऊ एवढं त्या ठिकाणी जे सांगण्याचा प्रयत्न करतात असं काही शासन काही वेगळं करताय असं नाही. अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणे सांगितलं की सन्मान्य सदस्यांकडे जे काही कागदपत्र असतील ते उपलब्ध करून घेऊ, एक त्या अधिवेशन झाल्यावर त्यांच्या समेत बैठक घेऊ आणि निश्चितपणे जर वस्तुस्थिती काय असेल त्यामध्ये शासनाची त्यांना मदत करण्याची तयारी हीच आमची भूमिका आहे. की सभागृह नागरिकांना राज्यातल्या नागरिकांना न्याय देण्याच्या भूमिकेनेच वागतो अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.